तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तुमच्या सगळ्यांचा मी मान करतो, जयप्रकाश दांडेगावकर. आज वसमत येथे संवाद मिळण्याचे आयोजन जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. भव्य अशी रॅली काढून या कार्यकर्त्या संवाद मेळावा मोठ्या उत्साहात व आनंदाने पार पडला. वसमत येथील मयूर मंगल कार्यालयात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने हा कार्यकर्ता संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी सर्व राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच ज्येष्ठ नागरिक व तरुण मंडळी यावेळी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले. यावेळी सर्व जमलेल्या नागरिकातून दांडेगावकर यांना एकमुखी सांगण्यात आले की आपण वसमत विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह सर्व जनतेने केला असता जयप्रकाश दांडेगावकर म्हणाले की तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तुमच्या सगळ्यांचा मी मान करतो असे होकारार्थी शब्द काढल्यानंतर सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी एकच जल्लोष करून डीजेच्या तालावर नाचण्यास सुरुवात केली व एकच आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.